सुटला. अमरापूरकरांच्या मैदानातला शेवटचा गट चव्वेचाळीस सुटला आणि चव्वेचाळीस मध्ये देखील सहाच गाड्या आहेत आणि सहा गाड्यात लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत, शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? पलीकडे सुंदर अशी गाडी पते शिवची गाडी आणि परसूचा ड्रायव्हिंग. गाडी क्रमांक चव्वेचाळीसचा निकाल.
मगाशी सुंदर अशी गाडी पळवली होती अच्युत ड्रायव्हरनी, निशान आणि लखनची. त्याबद्दल या ठिकाणी शिवराज भाऊ इंगावले कराड यांच्याकडून अच्युतसाठी ऑनलाईन पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
गाडी क्रमांक चव्वेचाळीसचा निकाल. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी श्री बन्नेश्वर प्रसन्न हॉटेल दक्कन पठार नसरापूर ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसाय प्रशांत ड्रायव्हरचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली हॉटेल दक्कन पठार नसरापूर यांच्या शिवची गाडी. या गट विजेते बैलगाडी मालक स्टेजच्या समोर यायचं आता.